नमस्कार, मी Savita Patil, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे अंडा मसाला, मस्त हॉटेलसारखी. तर चला मग करूया सुरुवात. 5 अंडे घेतलेले आहेत बघा. तर हे अंडे आपल्याला उकडायचे नाही आहेत, मी बिगर उकडायची भाजी बनवणार आहे आज, अंडा मसाला भाजी. तर आता बघा इथे ठेवलेली आहे कढई गरम झालेली आहे. आता आपण त्याच्यात तेल टाकून घेऊ. तेल मी 2 ते 3 पळ्या घालणार आहे आणि शॉर्टकट पद्धत सांगणार आहे मी आज, कमी साहित्यात आणि 5 मिनिटात भाजी तयार होईल अशी पद्धत सांगणार आहे. तर इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत आणि ते असे बांधून घेतलेले आहेत. आता आपण हे कांदे 2 ते 3 मिनटं छान असे तेलामध्ये छान फ्राय करून घेऊ, छान भाजून घेऊ मस्त लाल कलर येईपर्यंत. तर मी 2 ते 3 मिनटं छान असे भाजलेले आहेत. तर बघा अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचे, तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहेत कांदे. तर थोडासा कलर चेंज झालेला आहे. आता मी याच्यामध्ये लसूण ॲड करणार आहे. मी 5 ते 6 कांदे असा ठेचून घेतलेले आहेत. आता लसूण पण छान असं तळून घ्यायचं आहे तेलामध्ये 2 ते 3 मिनटं. अर्धा चम्मच जिरं घेतलेलं आहे मी. जिरं, लसूण, कांदा छान असं 2 ते 3 मिनटं तेलामध्ये छान असं परतून घेणार आहे. तर छान कलर आलेला आहे कांद्याला. मी 5 ते 6 मिनटं छान असं तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे. तर आता इथे 1 चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, 1 चम्मच धना पावडर, अर्धा चम्मच हळद पावडर आणि 1 चम्मच गरम मसाला, आपला काळा मसाला मिक्स आहे दोघी. तर छान असं तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनटं. तर बघा छान असं भाजला गेलेला आहे मसाला. आता आपण त्याच्यात थोडंसं पाणी घालणार आहोत. पाणी मी जास्त नाही घालणार आहे, थोडंसंच घालणार आहे. कमी पाण्यामध्ये छान शिजवून घेणार आहोत आपण. तर बघा छान असं शिजलेलं आहे मस्त कांदासुद्धा, म्हणजे छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता परत मी अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये.
आणि मी भाजी कमी करणार आहे, त्याच्यामुळे पाणी कमीच घातलेलं आहे. तर भाजीला छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण याच्यामध्ये आपण जे अंडे घेतलेले आहेत ते अंडे एक एक कसं फोडून टाकून घेणार आहोत डायरेक्ट. आपण हे अंडे उकडलेले नाही आहेत. तर बघा, मी अशा पद्धतीने थोडे दूर दूर अशा अंतरावर अंडे फोडून टाकायचे आहेत आपल्याला त्याच्यामध्ये. खूप छान लागते अंडा मसाला भाजी, हॉटेलसारखीच लागते. तुम्ही सुद्धा घरी करून बघा. आणि मी कमी साहित्यात दाखवली आहे. आपल्या ग्रामीण भागात सगळ्याच वस्तू अवेलेबल नाही राहत, म्हणून मी शॉर्टकट पद्धत दाखवलेली आहे. तर मी 5 अंडे असे फोडून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं नमक ॲड करायचं आहे चवीनुसार. तर याच्यामध्ये मी नमक ॲड केलेलं आहे. आणि आता आपण याच्यावर 5 मिनटं झाकण ठेवणार आहोत आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. तर 5 मिनटं झालेली आहेत. आता बघू आपण, अंडे छान शिजलेले आहेत. खालची बाजू छान शिजलेली आहे, वरची बाकी आहे. आपण हे अंडे पलटी करून घेऊ. आणि तरी बघा किती छान सुटलेले आहे, मस्त तरी सुटलेले आहे. आपल्याला या अंड्याचे असे अंडा भुर्जी नाही करायचे, पूर्ण अंडा तसंच ठेवायचं आहे. पद्धतीने पलटी करून घेतलेले आहेत मी. तर बघा, मी अशा पद्धतीने पलटी करून घेतले जात, परत झाकण ठेवते. तर 5 मिनिटं झालेले आहेत. बघा, खूप छान झालेले आहेत. परत एक वेळेस मी अजून पलटी करून घेणार आहे. अशा पद्धतीने पलटी करून घ्यायचे. तर बघा, छान झालेले आहेत मस्त अंडा मसाला. तर बघा, मी परत झाकण ठेवलं होतं आणि आता आपण बघू 2 मिनिटानंतर. तर छान तेल सुटलेलं आहे, मस्त एक नंबरच भाजी झालेली आहे अंडा मसाल्याची. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.